ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदुत्ववादी संघटनांकडून 365 वा शिवप्रताप दिन कोल्हापूर आज साजरा. 365 वा शिवप्रताप दिन आज साजरा होत असून या निमित्त हिंदुत्ववादी संघटनांकडून कोल्हापूरतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहशतवाद असा संपवावा लागतो अशा आशेचा अफजलखानाचा वधाचा पोस्टर जळकवण्यात आला आहे. यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून जय श्री रामाचा आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या घोषणांनी परिसर दानानून सोडण्यात आला होता यावेळी योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्फत सध्या देश स्वच्छ करण्याचे काम सुरू आहे असे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या शिवप्रताप दिन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल कनाचा कोथळा काढलेला दिवस म्हणजे सगळ्या देशाला दाखवून दिलं की दहशतवाद कसा संपवावा लागतो याचं उदाहरण सगळ्या देशाने घेतलं सगळ्या जगाने घेतलं पण या देशात गेलं नाही पण या वेळेला आता सुरुवात झालेली आहे योगी आदित्यनाथ मोदी यांच्या माध्यमातून देश स्वच्छ करायचं काम चालू आहे आणि आजचा कार्यक्रम आम्ही आता गेली दहा पंधरा वर्ष या छत्रपती शिवाजी महाराज चौकात म्हणजे शिवतीर्थामध्ये घेत आहे याच्या मागचा उद्देश असा की यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला प्रोत्साहन करणं कार्यक्रम घेतो यामध्ये दुपारी बरोबर दोन वाजून दहा मिनटानं अफजलखानाचा कोतळा काढला तो वेद साधून आम्ही साखरपेढे वाटून आनंद उत्सव साजरा करतो त्यामुळे या आनंद उत्सवामध्ये सगळ्यांनी सांभाळून जगानं बघावं की दहशतवाद हा असा संपवावं लागतो हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेला आहे आणि शिवाजी महाराजांच्या माळे अशा पद्धतीनं दहशतवाद थांबवतील जय हिंद जय महाराष्ट्र